हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. आता शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता माझे सकाळचे 7:30. तर बरेच दिवस झाले ना मला स्वामींची मूर्ती पाहिजे होती देवपूजा करण्यासाठी. तर बघा त्यांनी त्या दिवशी मूर्ती आणलेली, पण एकदम छोटीशी आणलेली, तर खूप छान वाटते. तर बघा सकाळ सकाळची आजची व्हिडिओची सुरुवात ना देवापासूनच करूया. आज सगळ्यांची एकादशी आहे ना, तर स्वयंपाकाला सुट्टी. अगोदर देवपूजा सगळी आवरून घेतली ना. बापरे, कालचा पाऊस आणि आज सकाळ सकाळी असलं कडाक्याचं ऊन पडलंय ना, असं वाटतंय काय उन्हाळा चालू झाला का काय, असलं कडाक्याचं ऊन पडलंय. इकडं बघा आपली शेळ्या. आणि इकडं पण तसंच. आणि काल बघा एवढं पाणी वाहत होतं ना इथं रानातून, तर भरपूर असं पाणी वाहत होतं. आणि कालचे कपडे आजचे कपडे इतका पसाराच पसारा सगळे बघा दारात सगळे ना <laughs> कपडेच कपडे झालेत. आणि इकडं म्हणलं तर असं चाललंय माझं, जे काय कपडे राहिले होते ना टिपा मारायचे वगैरे, तर अजून ब्लाऊज शिवायला घ्यायचा आणि टिपा पण मारायचा. आणि बघा माऊलीच्या शर्टला ना बटणं पण लावायच्यात आणि ह्यांच्या पण शर्टला अक्षदाचा एक टॉप आहे ना ते थोडासा उसवला आहे ना, त्याला टिप मारायची. आणि ही जी साडी बघा कालची, तर आज टिप मारायला घ्यायची. तर असं चाललंय. त्या दिवशी बघा सुवासण्याचा कार्यक्रम होता ना, सगळी असं देवाला नारळ फोडले होती ना, म्हणलं चला त्याचा काहीतरी उपयोग करा आणि पोरं पण खातील. आणि बघा ऊन पण जास्त पडत नाही, सारखं पाऊस पाऊस येतोय आणि सारखं सारखं 5-5 मिनिटाला थोडं थोडं शितोडा येतोय आणि कसलंच ऊन पडत नाही, त्यामुळे खोबरं काही सुकतच नाही. म्हणलं चला खराब होण्यापेक्षा ना काय नाही काय उपयोग करू, पोरं पण खातील. तर बघा असं छान सगळं खोबरं ना अगोदर मी धुवून घेतलं बरोबर. त्याच्यात ते वरचे नारळाचं ते सगळं केस वगैरे म्हणजे ते केसरं वगैरे असतात ना, ते सगळं त्याला चिटकलेलं. तर अगोदर मी सगळं खोबरं स्वच्छ धुवून घेतलं आणि छोटे छोटे तुकडे कट करून घेतले. सगळं खोबरं मिक्सरला फिरवून घेतलं. आणि बघा परत नंतर ना असं शेगडीवरती कढई ठेवली. आणि त्या दिवशी बघा मी नवीन कढई आणली होती ना, चला म्हणलं चला आज कढईचं उद्घाटन करूया. तर बघा आज नवीन कढईमध्येच नारळाची बर्फी, ओल्या नारळाची बर्फी बनवायला घेतली. आणि सगळं खोबरं बघा असं मिक्सरला फिरवून घेतलं आणि कढई ठेवली शेगडीवरती, त्याच्यावर कढईमध्ये थोडंसं तूप ओतलं आणि सगळं हे जे आपण खोबरं मिक्सरला बारीक केलं होतं ना ते थोडंसं खोबरं टाकलं, साखर टाकली आणि अगदी थोडंसं मी दूध ओतून घेतलेलं आहे. तर खूप छान वड्या होत्या तसं. ज्यांना पाणी ओतायचं ते पाणीसुद्धा ओतू शकतात, पण मी दूध होतं ना तर दूधच ओतलं. तसं बघा छान थोड्या वेळ एक ते 15 ते 20 मिनटं ना मस्त शेगडी दोनवरती करून ना छान असं परतून घेतलं. नंतर ना थोडंसं ताटाला ना तूप लावून घेतलं, त्याच्यामध्ये सगळं असं ताटावरती ना सगळ्या ताटामध्ये सगळं असं पसरवून घेतलं ते आपलं सारण सगळं खोबऱ्याचं.
बघा छान असं मस्त वास, सुगंध असं खूप छान वास सुटला होता घरामध्ये सगळ्या वेळ, बऱ्याच वेळ. तर असं बघा झाकून ठेवले एक तास दीड तास. तर तास दीड दीड तासानंतर बघा खूप छान असं वड्या झाल्या आणि मस्त अगदी अटरून आल्या होत्या. तर म्हणलं चला आता कट करून घेऊया. तर बघा खूप छान लागते. तुम्ही पण ना एक वेळेस नक्की ट्राय करून बघा आणि बनवून बघा, तर खूप छान लागतात. आणि काल सगळ्यांची एकादशी होती ना, तर म्हणलं चला उपवासाला पण होत्या. असं बघा मस्त वड्या कट करून घेतल्या, तर खूप छान वड्या झालत्या. आणि कशा वाटल्या ना वड्या माझे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. परत बघा सगळा स्वयंपाक, कपडे, भांडी सगळे शेळीला वैरण पाणी करून झाल्यानंतर बघा हे दररोजचं काम असं चालू असतंय माझं. नंतर मिशनीवर बसायचं, जे काही ब्लाऊज कट करायचा, परत शिवायचं. आणि हे जे ब्लाऊज आहे ना, तर बघा हे माझाच ब्लाऊज आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. आणि हे ब्लाऊज आणि साडी पण नक्की शेअर करणार आहे. तर बघा म्हणलं चला अगोदर शिवून घेऊया. आणि पाहिजे तेव्हा बघा घालायला भेटत नाही. जसे दुसऱ्याचे ब्लाऊज येतात ना तसं ते शिवत बसले ना मी. कधी कधी असं होतं की माझं स्वतःचंच राहून जातो. मी म्हणलं चला आपला पण अगोदर शिवून घेतला पाहिजे. आणि बाहेरचे पण जसं येतील तसं, आणि माझं पण म्हणलं आता बाहेरचे पण आहेत अजून बरेच शिवायचे, पण म्हणलं चला अगोदर मी माझं ब्लाऊज शिवून घेऊया. तर बघा ब्लाऊज घेतला शिवायला. आणि दररोजचं काय थोडा थोडा करून ना आपल्या अक्षोनीच्या. आणि बघा बहीण भावाचं कसं चहा आणि टोस्ट खायचं चाललंय. पोळतंय का? तर बघा माऊलीच्या पप्पांनी ना येताना इथं आज सोमवार असतो आमच्या इथला बाजार, तर असं मस्त ताजी ताजी मेथीची भाजी आणली सोबत. तर उद्या ना उद्याची तयारी, उद्या उपवास सोडण्यासाठी बनवायचे. आणि आज लवकरच आले तर काम चालू झाले, वायर नीट करायचं. आणि हे आजोबा आलेत बघा बऱ्याच दिवसातून दळायला, तर त्यांच्यासाठी चहा बनवलाय म्हणून बसलेत. या सगळे तुम्ही पण चहा प्यायला. आता वाजले संध्याकाळचे 7:30 आणि दिवाबत्ती वगैरे झाली माझी. तर आज आहे ना एकादशी, बघा असं दिवाबत्ती वगैरे झाली. आणि फराळाचं म्हणलं ना तर इकडं वेपर्स पापड्या तळायला घेतलेत. आणि बघा आमटी बनवायची ना बटाट्याची, तर असं मिरच्या बटाटी. आणि बघा इकडं भगर शिजायचे चालू आहे. आणि इकडं ठेवले मी तेल गरम करायला. तर म्हणलं चला थोडे पापडे वेपर्स ना असं तळून घेऊया. तर बघा अगदी अक्षताची आणि माऊलीची पण एकादस असती, पण आज काय झालं माहिती आहे का, आज अक्षताने एकादस धरली नाही, कारण तिची तब्येत बरी नाही ना, तर तिनं धरली नाही एकादस. आणि तरी पण ना, आणि घरात बघा एवढं शांत शांत वाटतंय ना, तर पोरांचं चाललं आहे अभ्यास. आज बघा ह्यांनी लवकर आलेत ना, तर आज माझ्याकडं दळणं नाही तर आज ह्यांच्याकडं दळणं आहेत.
आणि इकडे बघा अक्षता इकडे एकटी. आणि पाऊस येत होता ना म्हणून शेळीसाठी बघा इकडे वैरण असं आत ठेवलेली. आणि कधी कधी दोघांचं काय होते माहिती आहे का, लई भांडण होते. तर माऊली बसलाय आजोबांपाशी, बापूपाशी अभ्यास करायला आणि अक्षता एकटीच इकडं बसलेली. आणि इकडं आपल्या पिल्लांना असं करडांना ना आताच खुराक ठेवलेले आहे. तर सकाळ संध्याकाळ हे असं दोन्ही कामं ना चालू असतात माझी. एकदाचं फराळाचं बनवून तर बघा असं बटाट्याची ना असं आमटी बनवली, तर भगरीसोबत खायला ना. आणि इकडं पापड्या वेपर्स पण तळून झालेले. तर असा बेत आहे बघा संध्याकाळच्या फराळाचा. तर आज सगळ्यांची एकादशी आहे. आणि इकडं असं गरम गरम भगर. तर या सगळे फराळ करायला.